स्वामी समर्थ आपल्याकडे धावत येतात, फक्त एक स्मरण पुरेसं आहे. मग आपण प्रार्थना करताना एवढंच लक्षात ठेवा, स्वामी कृपा पाहून देतात, पात्रता पाहून नाही. ही ओळ ऐकली की अंगावर शहारे येतात. खरंच स्वामी समर्थांचं विशेष असं आहे की त्यांनी कधीच कुणाला तुम्ही पात्र आहात का असं विचारून कृपा केली नाही. त्यांना केवळ एक हाक पुरेशी आहे. एक हाक जी हृदयातून निघते, जी अंतःकरणातून येते, तीच त्यांच्या हृदयाला भिडते. त्यामुळे प्रार्थना करताना विधी, मंत्र, नियम या सगळ्याच्या गुंत्यात अडकता फक्त एक गोष्ट मनात ठेवा, मी काहीही नाही, पण तुमच्याच आहे. माझं सर्वस्व तुमच्याकडेच आहे. हे मी पूर्ण भावनेनं मान्य करतो. प्रार्थना सुरू करताना एक शांत जागा निवडा. घरातलाच एखादा कोपरा चालेल, कारण स्वामींना मंदिरांची गरज नाही, त्यांना तुमच्या अंतःकरणाची ओढ हवी असते. तिथे दोन्ही हात जोडून डोळे मिटा आणि शांतपणे एक दीर्घ श्वास घ्या. तुमच्या शरीरातला सारा ताण त्या श्वासासोबत मोकळा होऊ द्या आणि मग म्हणून सुरू करा, श्री स्वामी समर्थाय नमः. या मंत्रामागे काहीतरी गूढ आहे, शब्दांपलीकडचं काहीतरी. कारण जिथे नमः आहे तिथे अहंकार नाही, तिथे मीपणा नाही, तिथे फक्त समर्पण आहे. तेव्हाच खरी प्रार्थना सुरू होते. कारण प्रार्थना म्हणजे व्यवहार नाही की मी हे देतो, तुम्ही ते द्या. ती तर एक आत्मिक यात्रा आहे, जिथे आपण फक्त एवढंच म्हणतो, स्वामी मी आपला आहे, बाकी सर्व काही आपण पाहावं. आणि अशा शरण भावनेनं जेव्हा आपण बसतो तेव्हा शब्द कमी पडतात आणि भावना बोलू लागतात. ही भावना हीच खरी प्रार्थना असते. प्रत्येक दिवशी कमीत कमी 15 ते 20 मिनिट तरी या साधनेसाठी राखून ठेवा. मोबाईल बाजूला ठेवा, बाहेरच जग विसरा आणि स्वतःच्या आत डोकवा. स्वामी हे केवळ बाहेरच्या मूर्तीत नाही, ते आपल्या आतही आहे. आणि तेव्हा ते ऐकतात जेव्हा आपण खरं मन लावून त्यांच्याशी संवाद साधतो. कोणताही मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ असो किंवा श्री स्वामी समर्थाय नमः, प्रभाव शब्दांमध्ये नाही तर त्यांच्या मागच्या भावनेत आहे. गुरूंनी दिलेला मंत्र असेल तर तो अधिक प्रभावी ठरतो, कारण त्यामागे दीक्षा असते, गुरूंचा संकल्प असतो. पण भाव जर खरा असेल, मन जर निष्कलंक असेल, तर साधा जप देखील थेट त्यांच्या चरणांपर्यंत पोहोचतो. साधना करताना हे ध्यानात ठेवा, ही कुठली तात्काळ फळ देणारी यंत्रणा नाही. ही एक साधना आहे जिचं फळ हळूहळू उमगतं आणि जे मिळतं ते शाश्वत असतं. आज एक जप केला आणि उद्याच परिणाम मिळेल असं नाही, पण जेव्हा तुम्ही सातत्य ठेवता तेव्हा त्या मौनात, त्या शांततेत तुमची आणि स्वामींची भेट होत जाते. गुरूंचं स्थान इथे फार महत्त्वाचं आहे. शिक्षक आपल्याला विद्या देतो, पण गुरु आपल्याला आत्मबोध देतो. गुरूंच्या कृपेनेच खरा जप सिद्ध होतो. अनेक वेळा लोक म्हणतात, मी रोज जप करतो तरी काहीच होत नाही. याचं कारण असं की तो मंत्र सिद्ध केलेला नसतो. एखादा बीजमंत्र असो किंवा नाममंत्र, तो प्रभावी बनवायचा असेल तर त्याचा हजारो वेळा जप करणं आवश्यक असतं आणि हे कार्य गुरूंच्या संकल्पाशिवाय शक्यच होत नाही. आता तुम्ही विचार करत असाल, मग मला साधना किती दिवस करावी लागेल? याचं उत्तर अगदी सोपं आहे, सातत्य ठेवा. सुरुवातीला 5 मिनिट, नंतर 10, मग 20, हळूहळू वाढवत जा, पण सुरुवात करा, हेच महत्त्वाचं आहे. आता याच साधनेची पुढची पायरी म्हणजे रात्रीची साधना. रात्र म्हणजे दिवसाचं उत्तरार्ध नाही, ती आत्म्याच्या शांतीची वेळ आहे. दिवसभर कुठली तरी खंत, दुःख, मनाला लागलेली गोष्ट, एखादं अपराधबोध, हे सगळं आपण उराशी बाळगत असतो आणि त्याच ओझ्यानं झोपू लागतो. पण झोपेच्या आधीची साधना ही केवळ देवाला सांगायची गोष्ट नाही, ती स्वतःला मोकळं करण्याची पद्धत आहे. Swami Samarth म्हणतात, मन शांत केल्याशिवाय कृपा उमगत नाही. झोपण्याआधी दोन्ही हात जोडून डोळे मिटा आणि मनातल्या सर्व खोटेपणाला दूर सारत फक्त एवढंच म्हणा, स्वामी, माझ्या विचाराने, वाणीने, कृतीने काही चुका झाल्या असतील तर कृपया क्षमा करावी. मी आपल्याच चरणांशी मन टेकवत आहे. ही क्षमायाचना म्हणजे पराभव नाही, ती अहंकाराचं विसर्जन आहे. कारण जिथे अहं नाही तिथेच कृपेचं स्थान असतं. यावेळेस तुमचं संपूर्ण लक्ष आतल्या शांततेकडे वळवा. मोबाईल बाजूला ठेवा. झोपेच्या आधीच हे क्षण म्हणजे संधी असते तुमच्या अंतःकरणाच्या सर्वात खोल गाभ्यात शांती उतरवण्याची. त्या गाभ्याशी जर श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जोडला तर त्याचा प्रभाव अतर्क्य असतो. जर शक्य असेल तर एका छोट्याशा ग्लासमध्ये पाणी ठेवा आणि साधनेपूर्वी त्यावर भावपूर्वक मंत्र उच्चार करा. हे पाणी केवळ जल न राहता संस्कारित ऊर्जा बनतं. झोपेपूर्वी किंवा सकाळी उठल्यावर ते पाणी पिलं तर ते भावनांच्या स्पंदनासह आत्म्याला शांती देते. झोपण्याआधीची साधना म्हणजे त्या दिवसाचं समर्पण, मनात साठलेलं सगळं त्यांच्याकडे अर्पण करणं, कोणत्याही अपेक्षेशिवाय, फक्त विश्वासाने की स्वामी, हे सर्व आपलंच आहे, आता आपणच पाहावं. जर हे तुमच्या मनाला थोडं स्पर्शून गेलं असेल तर एक छोटं सहकार्य करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं हे छोटंसं साथ मला अजून नवे अनुभव, नवे विचार आणि अजून खरं मनापासूनच काही तुमच्यापर्यंत पोहोचवायला मदत करेल. तुमचा विश्वास हेच माझं बळ आहे. स्वामी कृपेने आपली ही भक्ती अशीच वाढत जावो.